मोठ्या संख्येनं हिंदूंनी एकत्र यावं, कुडाळ मारहाण प्रकरणी निलेश राणे यांचं आवाहन. सिंधुदुर्गात 2 दिवसांपूर्वी एका पर्यटकाला कुडाळमधील झाराप झिरो पॉईंट इथं मारहाण झाल्याची घटना घडली. या घटनेवर आता 12 फेब्रुवारीला सायंकाळी 4 वाजता हिंदू बांधवांनी एकत्र जमून मुसलमानांनी आपल्या हिंदू बांधवांना कपडे काढून मारलं, त्याच गावात आपण घुसायचं. एका गावात राहून मुसलमान ताकद दाखवत असतील तर आपण आपली ताकद दाखवायची. त्यासाठी मोठ्या संख्येनं हिंदूंनी एकत्र यावं, असं आवाहन आमदार निलेश राणेंनी केलं. यावेळी त्यांनी ती चहाची टपरी वेळेत हलवली नाही तर आम्ही उखडून फेकून देऊ, असं प्रशासनाला आव्हान देत प्रशासनानं त्यावर कारवाई करून ती चहाची टपरी काढावी असं म्हटलंय.
नमस्कार. 2 दिवसापूर्वी कुडाळमध्ये झाराप तिट्यावर एक घटना घडली. काही पर्यटक आले होते, तिथे एक चहाची टपरी होती. चहाची टपरी एका मुसलमानाची होती आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीवर ते सगळे मुसलमान एकत्र झाले आणि त्या पर्यटकांना मारलं. एकाला तर कपडे काढून रस्त्यावर झोपून मारलं. पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे. 5 आरोपी केलेले आहेत. 5 पैकी एक पकडला गेला आहे, 4 अजून मोकाट आहेत. पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, 12 तारखेला 4 वाजता मी त्या गावात जाणार आणि जी चहाची टपरी ज्याच्यावर हे घडलं ती काढून टाकणार, कारण का ती इलिगल आहे. पोलीस प्रशासनाकडे किंवा शासनाकडे 48 तास आहेत. आज 10 तारीख आहे. 12 तारखेच्या आजची चहाची टपरी काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः तिथे जाणार आणि तिकडे लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न तयार झाला तर मग ही जबाबदारी सर्वस्वी पोलिसांवर असेल. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, पण ह्या मुसलमानांना जर आत्ता आम्ही धडा शिकवला नाही, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा मोठ्या प्रमाणात पर्यटक आमच्याकडे येतात आणि जर अशा कुठल्या घटनांमुळे जर आमच्या जिल्ह्याची बदनामी होत असेल तर ती कधीही सहन केली जाणार नाही. म्हणून येणाऱ्या 12 तारखेला आमच्या सगळ्या हिंदू बांधवांनी कुडाळमध्ये जमायचं आहे. ते ठिकाण तुम्हाला नंतर सांगण्यात येईल आणि आपण स्वतः त्या गावात जाऊन हे कोण मुसलमान, हे कशासाठी हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे. आता आपण सगळ्यांनी जमून तिकडे जावं. आपण स्वतः सगळं तिथे आपण स्वतः सगळे मिळून तिकडे जायचं आहे, जमायचं आहे आणि पोलिसांनी त्याच्या ह्या विषयाची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.